नगर शहरातील तारकपूर बस स्थानक येथील खाद्यपदार्थ विक्रेत्यांच्या प्रश्नासंदर्भात खासदार निलेश लंके यांनी तोडगा काढल्यानं संबंधित खाद्य विक्रेत्यांनी लंके यांचे आभार मानलेत. अहिल्यानगर शहरातील तारकपूर बस स्थानकावर अनेक वर्षांपासून काही खाद्य विक्रेते हातावर व्यवसाय करत होते. मात्र तारकपूर बस स्थानक प्रशासनाच्या वतीनं त्यांच्यावर अचानक बंदी घातल्यामुळे 40 कुटुंबाचा उपजीविकेचा प्रश्न निर्माण झाला होता. या प्रश्नासंदर्भात खासदार निलेश लंके यांनी तारकपूर बस स्थानक येथे भेट देत खाद्य विक्रेते आणि प्रशासन यांची बैठक घेत चर्चा घडवून आणली. सकारात्मक चर्चेनंतर प्रत्येक खाद्य विक्रेत्याला लायसन देण्याच्या सूचना केल्या. त्यानुसार आता खाद्य विक्रेत्यांना लायसन मिळणार असून खाद्य विक्रेते बसस्थानकावर फिरून पुन्हा हातावर व्यवसाय करणार आहे. खाद्य विक्रेत्यांच्या प्रश्नासंदर्भात खासदार निलेश लंके यांनी तोडगा काढल्यामुळे खाद्य विक्रेत्यांनी खासदार निलेश लंके यांचे आभार मानले. यावेळी आगार प्रमुख अभिजित चौधरी, तारकपूर बसस्थानक प्रमुख अविनाश कलापुरे, माजी नगरसेवक भैया परदेशी, गणेश साठे, संदीप शिंदे यांच्यासह खाद्य विक्रेते उपस्थित होते. Bureau report, news today 24, Ahilyanagar.